कशाला मा-
तर थांब जरा.
ओ ग बसा.
तर नुसता आमची चर्चा चालू होती आणि मी हिला चेष्टन म्हणलं, अगं बाजीला गिराय घातले, <laughs> बाजीला देऊया. हा बरं का, मी चेष्टन म्हणलंय ना, आपली फॅमिली आपल्या खवळायची. आणि तर इकडं <laughs> मॅडमचं डोळं बघा, काय विषय झाला आहे. मी आपल्या हिला चेष्टन म्हणलं, करारावर पाठवायचं आहे का नाही? मी म्हणलं अगं बाजीला गिराय घालय, बाजीला विक्या. तर इकडं अगं मी काय डोसके पडली मी द्यायला. ते जर विचार जर केला तर अंगावर काढतो ती बाजी. अरे येणार नाही नुसता ह्यो. काय अगं असं आहे बघा आमचं बाजीवर, बाजीवरच नाही रायबावर पण.
बास.
आणि बाजी तरी मागणं तरी आलाय, रायबाचा विचारच म्हणजे आजारी पडला तरी साडीच आहे. तरी ही आहे बघा अशी चर्चा.
ग बसा.
त्यांचं काय म्हणणं आहे, तुझं काय म्हणणं आहे बाजी?
हम्म.
हो काय
असू दे, परत बोलू.
बोलाय सुचना काय
हम्म.
नाही ग बोलल्या, चेष्टा करत होतो. आणि तुला वाटतं मी बाजी दिली? हा तू रडलीसच का मला सांगा.
तुम्ही तसं सांगितलंच काय, विचार करून करून.
अगं कोया म्हणायच्या मागच दिला असता.
आत्ता भांडी घासच तोपर्यंत नुसता जीव वर खाली झाला.
मग तोच विचार करत होती तिचे.
मग दुसरा कुठला करू?
आणि तुला पटलंय
तुम्ही दिचील असं नाही, पण विषय एवढा हे रंगायला लागलाय का नाही, विका विका.
नाही गे तुला आहे आपलं ते नाही पळालं तरी
चल.
चालेल. ह्यो नाद केलाय आपण, पळाला नाही म्हणून निघायचं नाही.
माणसं लाखा दहा दहा वीस वीस तीस तीस लाखाची घेऊन पळली होती ते नादासाठी.
होय
आणि आपल्या नशिबाने एवढा चांगला आहे आणि काय विचार पण काय सकाळ.
आज नव्हते पळल नव्ह का,
म्हातारपणी तर पळेल नव्हतं एकदा.
एकदा तरी पळल.
सळा.
एवढा विचार करायचा नाही ग पिल्ल्या. अगं बाजीला देऊन मला आण जायचं नाही परत. काय त्याला बघितल्याशिवाय आपलं समाधान होत नाही बाई. काय अगं बास बास, चला पुढलं शेअर कर.
बास.
तर आम्ही बाजीला खाली नेलेला आत्ता मग दुसरी बारी आहे आणि खालनं सुटला बाजी आमच्याकडे, म्हणजे गडी मागे जो फिरला ते ऐकाय तयार नाही. चला आता आणि जरा म्हटलं एक येडा मारेल म्हणजे जरा पाय मोकळे होतील, त्याला काही दाट आणणार नाही. काय ग त्याच्याबरोबर आमचा पण व्यायाम झाला. लय दिवसातनं बाजी असा सुटला. हा बे इथं थांब जरा रस्त्यावर जाय. आणि लय दिवसातनं बाजी असा सुटला आमच्याकडं. भैयाचं दावा आहे बोललं त्यामुळे भैयानं पण सोडला, पण मला काय एकट्याला ऐकना. टापला ताणच पडला नाही का तिच्या.
आणि आपल्या बाजीचं वैशिष्ट्य काय माहिती आहे का? एकटा एकटा आलाय आणि चालला आलाय आत्ता एका रेषेत. काय म्हणतोय कोण असतं एकटा पळायचं म्हणतोय काय, जोडेल नको कोण. आम्ही पण म्हटलं जरा पाय मोकळं करूया, जागेवर लागलाय जरा मस्ती करायला, म्हणून जरा पाय मोकळं करायला लागलो बाजीचं. लय भारी आला तेव्हा व्हिडिओ करता आला नाही कारण की मोबाईल होता वर, असा हत्तीगत गेला पुढे ठुमुक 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 ठोके टाक ठेक टाकत. आपला बाजी कसला बाजी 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 नुसता बाजी. त्यासनी चालू पाहिजे ह्याच. हा दोघांच नाही नाही बाबऱ्यानं रायबार नाही जुळलं चालवायचं तर ह्यात तर चालूया, एकच येडा मारू खालवर करू रे, रस रस्त्याला चालूया. इकडं नाही काय भाटवाडीकडे? हा इकडं जरा बेतारलेगत करते तर त्या साईडला हा नाही, कारण की रायबाला ना बाबऱ्याला जरा चालवलं पाहिजे, फेर देत नाही कारण की जायचा विसला म्हणून त्यांचा मूड फ्रेश राहायला पाहिजे म्हणून म्हटलं चालूया, तेवढं जरा व्यायाम पण होतोय. तरी आपला बाजी, हे बाजी हे बाजी माग कुठ प्रत्येक नंदीचा वैशिष्ट्य आहे, माग वळली की काय त्याच नाही होतं कोणास
कधी माहिती आहे वळायचं जवळ पळायचं मागे.
खरं एकटं असलं तरी
मग
गेलाय ठुमुक ठुमुक करत ह्याच्याकडे ब्रह्माकडे <laughs> लगेच मी धरला जाऊन पळ तिथनं बघतोय आणि गरीबागत गेटवर बसून तोंड बाहेर काढून. हा
उद्या पंधरा उद्या दिवस उद्या परवा दिवस सोळा.
आता सोडा सोडाय नको, चालवतच नाही व्या, कारण मागाशी जरा सुटल्यावर पळत गेलाय ते नव्ह. आता वळला का नाही मागं वळवताना येसन तर हा नाही नाही आणि हे करेल काही येसन झाल्यावर मस्ती करेल, टाप आहे त्यामुळे काय विषय नाही. मी पण जवळ धरू का जरा एक दिवस ह्यो एक पर्याय करून बघ्या, नेट मारून कडपर्यंत
काय येतं मारताय मग आता नाही जाईल सगळं आपण तिथं पळून काय करायचं ते परवा पहिला मग पळायला पाहिजे.
नेट बंद जाईल. हा हे तर सवय लागली तर म्हणजे सरळ पळायचं मैदानात पण करेल तसं.
या बैलाला तिथं सरळ पळायचं तिथं पण परवा गाडी होता तरी गेला किती गाडी होता.
होय गाडीला होता नाही.
मग तिथं बंद होतील तेव्हा ते पाहणार जाऊ त्याला पळायचं सगळं ना तेव्हा पळणार तुम्ही काय पण म्हणजे एवढं कळालंय आपल्याला की ह्यातलं काय पण करा तो आपण तिथं पण आहे कसा पण हा तासाला तास घाला काय करायचं करा.
हा हा पळायचं तेव्हाच पळणार.
जेव्हा पळायचा तेव्हाच मी पळणार.
लांबी हाई, उंची हाई,
सगळं प्रयत्न केले आता राहिलं की मग ते सोडून
चोळून घ्यायचा. ती तिकडे बोलवायला लागली. होय, ते मैदान जरा लांब असतं तर लगेच चोळून घेतला असताना. चोळून घेतलं की दिवस पळवायचं नुसते,
काय माहिती ते लोकल बघ.
विचार पाहिजे ना. तोच पर्याय राहिला, जरा चोळून घेतो एकदा बघ्या. सगळे कमेंट पण भरपूर आलेले, चोळून घ्या एकदा. कसलं रान ओढतो गडी, चाळा पळाली हा तिरकं होऊन.
हम्म. होय.
त्यात उंची आहे रे आणि लांबी आहे.
हा.
बाकी ज्या नंदीची दोन झेपात ह्याची एक झेप असते, त्यामुळे रान ओढते जोरात.
होय.
हा, ते गाणं नाही का एक सगळेजण ठेवते ते बघ, येतील दिवस तुझे रे माणसा.
हा हा.
<laughs> ते गाणं आपल्याला सुटत या. चला आता बाबऱ्या आणि रायबाशेतला शेडतलं बऱ्यापैकी आवरून झाले, थोडं राहिले तेवढं आवरतो आणि साहेबांनी चालून आणतो एक पाच दहा किलोमीटर, म्हणजे ती पण फ्रेश मैदानात आपलं. टोटल का पाच चिट्ट्या टाकायला लागणार आहे त्या ह्या दोघांच्या दोन
हो. हा.
एक्स्ट्रा एक तीन टाका म्हटली ती, म्हणजे गाडी मधनं यावी अशी म्हणते ती एका. हा त्या तीन झाले का?
दोनच तीन बाबा. हो.
रायबाजी बाबरे टाकली पाहिजे की.
किती तीन किती
हा, आणि ह्याच्या ब्रह्माला पण न्यायचं नाही
मिळलं
शाहूवाडीत.
त्या हो आधीच नको.
हा टोटल म्हणजे असं म्हणतोय रे, शाहूवाडीतले दोन आणि नागठाण्याचे तीन आले द्या ना.
कसं? हा. हा अशा पाच
अशा पाचवा गाठल्या का मैदानाची पाचवी?
एका मैदानात एवढ्या.
एवढ्या कशाला टाकतोय? अशा पाच चिठ्ठ्याचं केलं पाहिजे रे आता.
हा.
कारण ब्रह्माचं पण तसं म्हणा गेला तर पहिलंच मैदान आपलं, तिथं पण सेकंद हाऊस पळत होता म्हणून तर धाडस केले. कधी ब्रह्माचा अजून पायरा झालेला नाही, त्याच्याबरोबरच पळवायचं म्हणून खरं म्हटलं नको, तिथलं एक पायरा चांगला केला आपण. हे बाजी बाजी नुसता पळ रे, तेला मॉलिश असणार तुझी.
विचार कर, पळणास तरी एवढा लाड आहे, पळाल्यावर काय काय तुझं होईल, पोरं इथनं हलायचे नाहीत. बस का, थांब जरा. चला बाजी शेटला घेतो बांधून आता. तर आता सगळं आवरून झालं, आपल्या बाजीचं पण आवरून झालं, राधाचं आवरून झालं, म्हणजे सगळंच आवरून झालं शेडातलं. आणि आपण हे करायचं आता रायबा आणि बाबऱ्याला पाच दहा किलोमीटर चालवायचं. टाका की काय पावट्याच आहे आयला पाठीत ठेवायला पाहिजे, वैरणी वाय. आणि बाहेर गेला आता साप्ती आणायला, साप्ती मित्राकडे आहे त्या, म्हणजे त्याच्याच आहे त्या साप्ती आणून आता चालवतो त्यासनी. चला तर कशी चालते बघ्या, कारण की आपली हा हा जोड हा जोड जाणार आहे आपला वीस तारखेला नागठाणे येथे मैदानात. ह्याचा पण पायरा झाला आहे आणि ह्याचा पण झाला आहे. आणि त्यांचं ज्या बैलाबरोबर नंदीबरोबर आपलं पायरं झाले तर त्यांचा फोटो मी शेअर करतो आज व्हिडिओमध्ये. त्यांनी फोटो पाठवलेत. आणि त्यांचा घरचा साज कोळ्यांच्या मैदानात पळालेला मथुर ज्या गटात पळाला पब्लिकचं भिताड ज्या गटात पळाला म्हणजे गट गटात पळाला त्या गटात तीनच गाड्या होत्या, त्यात ह्यांची पण गाडी होती. आणि मथुर एक नंबरला राहिला. आणि आपण जी नोंदी घातली आपण जी नोंदी घातली ह्या ह्या दोघांच्या बरोबर त्या ती गाडी दोन नंबरला राहिली, म्हणजे मथुर एकला राहिला आणि ती दोनला राहिली, घासाघाशी झाली. म्हणून म्हटलं चला आपल्या मी लगेच म्हटलं मग आपल्या रायबाचं पहिलंच मैदान आहे. बघा आला बघा तर आम्हाला देताय का नंदी, ती म्हटली चालतंय देऊया. मग त्या रायबाबरोबर कुठला नंदी गाठला आहे ते पण पुढे शेअर करतो, आणि बाबऱ्याबरोबर कुठला नंदी गाठला आहे ते पण तुमच्याबरोबर शेअर करतो. चला सांगायचं हूं हूं करत येते अंग. तर भैया शेड आलेत, घेतो झोपून आता. हां तसं का रे. तर रायबा शेटला आणलाय. रायबा बाबा नागठाण्यात पळ चांगला, विशेष हार्ड करायचा, काशीवर रस्त्याच काम चालू आहे त्यामुळे काय मी छकडा उचलला फोन येतो. आदित्य भागवत. हो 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 बापरे. हॅलो हां बरं बरं चालते चालते बघतो. गाडी झोपा लागलो नको, बघतो बघतो.
हाय अशी गाडी आपण आदतला पळवू शकत नाही.
हम्म.
हा आदत ह्याला दुसरा बैल दुस काय असते ती मायला आदत आदत बैला.
ते धरा पुढं.
बाबरे काय झालं मान खाली घाल. चलो काय बघतोस? हे रायबाचं डा
खिळा रे भया खिळा
हम्म.
खेळ कुठं आहे? आणलेच नको
ठीक आहे,
इधर बाबा.
मागाचं तापटी बांधली ना मी त्याला बांधा नाव येतं की त्याला कसं बांधायचं तिथं वाटतं काय
येत नाही बांधा तुला, ते लावळायला लागते ना सप्ती मान बारकी.
हम्म,
तेच की म्हणून म्हणलं.
अरे बा
खाली मान घालून काही काय आलाय.
<laughs> मला लय दिवसांनी तू ठेवला.
हम्म. आता
चालवलं फिटनेस मध्ये
फिट आला का फिटनेसमध्ये?
आता आहे फिटनेस मध्ये
हा याचं वैशिष्ट्यच आहे, लगेच येतो फिटनेसमध्ये लगेच. धुतल्याला नाही हात फिरवला का तेल काढ हात होते. <laughs> इकडं बापरे तिथं तिथं ते
गाठ आली रे की रकमी
चला.
गाठ आणली कमी तर शिकून शिकून.
शिकून ना
होय
हम्म.
म्हणलं नाही प्रप्पाने शेका जरा ते काय होतंय ती गाठ राहते तशी परत मला.
आज त्या दिवशी गडी झोपायला तयार होत नव्हता. मला पण कळालं नाही परत भैया म्हटला कळालं का तो तसा करत होता.
हम्म. अरे फांड्याला का खेळव बाय डायरेक्ट उडीला खाली.
सगळेच खवा येतो आमच्या सगळीच. <laughs> आईला म्हटलं काय त्यात बाजर आहे बाबा हे बाबऱ्या पण असं करायला लागलं.
हम्म.
परत कळालं विषय काय होता ते.
हम्म.
त्या गाठीमुळे त्याला काय सुचत नव्हतं, दुखत होते गाठलं त्याला.
कोण धरा जाऊ सोबत आता.
भैयाला का धुतलेला नाही, धुतला बाई केसलं निघायला लागले.
हम्म. तोंड बाहेर करा बस.
बस का
आता आज नको आहे उद्या.
आज उजवी, आता उजवीच आहे ना.
हो उद्या.
उडी मात्र केलंय रे
आणि आता हे जे रायबाशेटची गंमत बघायची चालताना काय करतो माहिती आहे का, लावतो बाबऱ्यालाच वाढायला. तो निवांतकडे मागं थांबतो म्हणून आम्ही एक बारकी काठी घेतो, मागणं जरा डिवचायचं, मग तेवढ्या पुरतं स्पीड वाढवतो. लय हुशार आहे ह्यो.
हं हं.
सगळं लावतो ह्यालाच वाढायला. रायबा शेट खा दांड्या. आणि हे एक सारखं असते झोपलं. ए कुठं बाहेर यायला लागला चरात दोरी खायला लागलाय. कसं वाटतंय आज, भारी वाटतंय का नाही? आता डायरेक्ट मैदानातच हा आज चालवून का आणि चालवायचं.
चालेल.
परवा दिवशी पण चालूया.
किती तारीख आहे बरोबर?
आज तेरा आहे.
आज तेरा चौदा सोळा येत्या.
चौदा आहे. नाही आता नाही चालवायचं.
चौदा होतं परवा दिवशी पोळ्यात.
हा नको आता बदल फ्रेश राहील पाहिजे, मूडमध्ये राहिली पाहिजे.
नको चालवाय. हां तेच की. परिस्थितीनं पाहिलं पाहिजे.
होय आयला रायबाच पहिलं मैदान आहे मला आताच हे होते असं, म्हणजे छातीत ठोक वाढली ती. साहेब कसं पळते ते पिल्लू वायव्यात पळाल तसा पळायला पाहिजे जिटीनं.
हम्म.
वायव्यात लाल भडक डोळ गेलेलं, आकडला गाडी आलो तर लयच गाडी खुर्चीनं पळत होता. हा व्हिडिओ झाला नाही व्यवस्थित, अंधार पडलेला.
काय म्हणा जाता भैया?
काय वाकडा या दोघांचा कोणाला.
ते चालायचं नव्हती त्या पहिल्यापासून दोघांच्या ते जाकडा आहे.
हो चल. होय.
ह्यो त्याच्या खवाळतोय, तो त्याच्या खवाळतोय. चला तर आपण चालवायला लागलो आता. एक दोन एक किलोमीटर झाला असेल नंतर. अरे घ्या की स्टेप, काय झालंय का लोड झालाय ना? आपण तिघ जण आहे. हा
लोड काय आहे एवढं?
नाही काय माग वाळ्या बघ कसं स्पीड लागते
हम्म.
पुढं बघा म्हणा. चला
एक नाही ना.
भैया वस्तू कशी आहे आईच्या गावात ही बघा बघा. आणि आम्ही कुठं आहे बघा, हा बघा हिथनं बाबऱ्याला मागं वळवला घोड्यागत, दोन पाय एवढ्यावर एवढ्यावर दोन पाय घोड्यागत. म्हणून आम्ही बाबऱ्याला सुट्टीला एवढा जमत होतो, एवढा वळला की त्या डोसक्यात एकच की पळायचं, गाडी डायरेक्ट घावात अंतराळीच. अये दमच लय दम भरला लय. हे असा बाबरे आहे. आणि मी प्रत्येक वेळेस सांगतो म्हणजे ज्याच्यावर पायरा असेल त्या दादासनी वगैरे सुट्टीला एवढा दमवतो दिसते एवढं एवढं. भैया काय विषय आहे?
लई जरा बाबा, लई.
अहो, कसं पळत पळत वळवल्या वळवल्या कसं करायला लागला घोड्यागत अंतराळी व्हायला लागला.
काय काय गोऱ्या दातला
हा आता मी मग त्याला चालवत नाही.
वर सोडू काय
हा इसनीला नाव का?
हम्म ठीक आहे.
हो हो रायबा, हो रायबा नाक फाटलं नका.
आपल्याला का झालंय?
होय
त्याला पण थोडी आमचा नेऊया चकला गाडी नेऊया.
आम्ही आलो आता कॉलेज जवळ आहे. आणि इथनं काय झाला विषय, आम्ही बाबऱ्याला म्हटलं इथनं वळवायचा आणि मागं जाऊ दे म्हटलं, आता बा झालं लोड होता, आम्ही तिघं जण माग होतो म्हटलं बा झालं व्यायाम. तिघं जण असून गडी असला वा वा वळाची माग घोड्यागत दोन पाय अंतराळीवरच असं तीन चार वेळा गेला. आम्ही धरायचा प्रयत्न केला त्याला, म्हणजे ते काय काय नदी करते ते का सुट्टीला एकदम दोन पाय वर करते, झेपा माराय बघते पळायला, तसं परत चार पायानं उड्या मारायला लागला छकड्या सकट. आयुष्यपत म्हटलं बास आता आमचा निर्णय असा झालाय, छकडा इथं लावायचा आणि गाडी नेऊन छकडा घेऊन जातो. आता दोघांनी चालवत नेणार आहे आम्ही. तर हे विषय आहे बघा आमचा. आणि या दोघांचा एक छत्तीचा आकडा, त्यामुळे बाबऱ्या बहुतेक खवाळा असणार नाही म्हणणार ह्याचा आज रे भैया. त्यामुळे बाबऱ्या खवाळा असणार आज, म्हणणार रायबाला सुट्टी द्यायची नाही, <laughs> लावायचं पाळत करायचं म्हणणार कार बाळा भाऊ जाय तुझा त्यो ए माकडा. चला
ते काढून आता कशाला?
आ आणि त्या लक्ष्मी, जय लक्ष्मी माता आई. अवघड आहे केस आला का बूट सगळा माझा चिखला झाला. आणि इसनीला दावा आहे बघायचं काय या दोघांचं गणितच कळ नाही. च्या आईला तुमच्या पळायचं आहे दोघांनी म्हणावं परत. हे बघा इसनीला दावा आहे आणि छकड्याला पण आम्ही इसनीला दाव ठेवतो याला, म्हणजे छकड्याला झोपलो कारण आम्हाला माहिती आहे हो कसा आहे. इधर आहे इधर. आणि ते ब्रह्मा पण ह्याच जातीच आहे, असलंच आहे, फक्त ब्रह्माला ताकद जास्त आहे म्हणून त्या धाडून आम्हाला मैदानात न्या मैदानात नेणारच आहे यावेळेस. आणि इथं भैयानं धरला रायबा शेटला, मी धरला बाबरे शेटला. मायला काय रे तुमचं राव, आणि ह्यो आमचा व्यायाम ह्याच्या बरोबर. भैया हे दोघं काय त्या मापाय नाही चालू नाही. हा नाही याला मला वाटतं दुसरा झोपला तरी वासच करणार. वळलं की पळाय बघते राव हे काय. हा बाजार मैदान चालू करूयात आपण. म्हणलं ना वीस तारीख लांब आहे जरा चालवून <laughs> व्यायाम घ्यावा. कशाचं काय लागा कसं आहे बाबऱ्या. ए बघे त्या नादा लागू नकोस. <laughs> कर ह्यो जर खवाळला बाबऱ्याला म्हणून तुला थांब धावतो भेट्या. आता ह्यो खवाळला ह्या दोघांचं खरंच लागा छत्तीचा आकडा आहे खरंच. आणि आणल्यापासून पहिल्या स्टार्टला आपण बाबऱ्या आणला का तेव्हा ह्यो कसा करत होता एक पंधरा दिवस आयुष्य सगळ्यांच्या अंगावर येत होता सगळ्यांच्या, एवढा झट्टा त्याला. ए बाबा बाबा या त्याला धर उडून मला दिलं मागणं जाच का. हा व्हिडिओ चालू पाहिजे होता.
सेम भाजी होती मेलेले.
मेलेला माझ्या असं करत होता.
अरे पाया मागल्या वर अशी कुठल्या पायानं कुठल्या पाया खाली गेले आणि मागल्या पायांना असं लाथा घालतात.
आता सेम तसंच केलं की पुढले पाय वर तोवर मागलं पाय वर. आहे का ह्या दोघांचं त्याला ए त्याला दोन दावे पाहिजे द्या. हो हो हो. आणि पहिल्यांदा आमचं असं झालं छकड्याला झोपलोय आणि छकडा तिथंच लावून आम्ही आता चालत निघालोय. आणि हो बघा बघा काय मासा जिटलूनच गडी मान खाली घालून. बघा कसला राग आहे बघा गेला भैया जिटाले बरं का ही पण डोळ बघ की डोळ हेच बहुतेक बाबऱ्याला भांडार काय केलंस चला ते नव्ह बाबऱ्याला म्हणलं भांडणार असेल काय करतोस का तुला धावतोच.
आत्ताच त्या ह्यो नंदी ह्याच्या पण नंदीच्या गाठला का नाही त्या दादाच्या पण आत्ताच बोलणं चालू होतं फोनवर. ते काय म्हणत होतं माहिती आहे का, तळ आहे म्हणजे त्या नदीला लय लय बेकार तळ आहे. अहो म्हटलं याला हे म्हटलं काय बारकाड दिसतंय बारकाड खरं. मग कसल्या उड्या पाहिलं ना मी, असल्या उड्या बघितल्या त्या चार पायानं चकड्याला सकट अंतराळी गेला असतो शंभर टक्के. रस्त्याला लागली असती का ना गाडी. हॅलो चावी असेल गो घरात तरी बी शुभम होता माझ्या माझं पाळ झाला असतं पाक. या हो अशी ते चला हो कुठे इथं सुटली इथं सुटली दोघांनी. नाही नाही आपण दोघं उतरलो नाही चकड्याला दोन वागण्याच पण एकदा असतं. आम्ही मेन बाहेर चालवा गेलो आणि चालू नेसतोवर काय नाही माग गाडी वळल्यावर भैयानं मी धरला बाबऱ्याला, भैयानं धरला रायबाला, चकडा मोकळाच चला म्हणलं चालत हाय गे. आणि आणि याचं वैशिष्ट्य म्हणजे काय माहिती आहे, ह्याचं भ्या मोडले पाक ह्याचं आपल्या बाबऱ्याचं पाक भ्या मोडलं पाहायला भेद होता लय आता भ्या मोडले पाक ह्याचं. हे काय शेट. आणि ह्या शेटचं मैदानात रूप बघायचं खरं रूप इथं असतो वेगळा. मैदानात गेलो लय गडी रायबा शेट लय जण तुझ्या लक्ष ठेवून आहेत नागठाण्यात बाळा चांगलं पाळायचं. आणि बाबऱ्या बरं व्यवस्थित वाघ. बाबऱ्या एक दिवस बरं असं करतोय बघ, बाबऱ्या प्लॅन करल बरं लावून पाळायचं सगळ्या रानात. दिसते आपला रायबा
बाबऱ्या थांबा काय मग
राजा आणि रायबा आणि टिटवी कशी दिसते का.
पहिला काल बोलवाय पाहिजे
हा चालवाय नेलेली. तर आमच्या इथं नागठाण्यात मैदान झालं शेळा इथं. मग भैया म्हणतोय काल जर ती नदी बोलवलं असते दोन तर विषय झाला असता आपला.
आता पुन्हा चाललं
बाबरेच्या आजच्या तावाहून तर कळ वाटते आम्हाला.
कसं काय
माझ्याच अंगावर येतो अंगा अंगावर पडतोय.
होय आम्ही ते
आहे. आणि आमचं पहिल्यांदाच असं झालं असेल, आम्ही छकड्याला झोपून गेलो आणि छकडा तिथंच लावून परत चालवत आणली ती. ह्याचं काय वैशिष्ट्य आहे ह्याचं कोणास ठाऊक, वाळला की अजिबात थांबत नाही. उड्या उड्या नुसत्या. आणि आज पहिल्यांदा बघितलं अशा उड्या. बरं पुढले दोन पाय ठीक आहेत, ते चार पण पाय असं वर हे करून बघतोय, छकड्या सकड्या सकट उचलतोय. दिसतं एवढं एवढं खरं येत राय. आणि ताकद वाढली आता याला.
नाही काय ह्यांचा खरंच चट्टीचा आकडा आहे बाबा ह्यांचा दोघांचा.
काय ना काय गोडी संग असा चालतो ना काय बा गोडी संग चालतो असा चालतो गोडी संग त्याच्यावर असं झोपला का नाही बरं आले
गोड सगळं कसला भारी चालतोय आणि ह्याच्यावर चालाय तयार. च्या ह्यांच्या काय दोघांचं बिन असलंय. आणि ही साहेब घडतेच काम. मी म्हणलं आता गाडी वळल्यावर सुराला लागतील घराच्या ओढीनं. लगेच चकडा लावला तिथंच. आला काही वाळाला लागला उड्याच मारायला.
चालू बारका वर.
होय का मोठं झालं बाजी असं करायचं तेव्हा मेलेला
हो लय बापू रान का काय काय लय सांगतोय काय तुम्ही तो खेळ जर बघितला असता.
सेम अशी कंडिशन. हा तो तर मोठा
आहे बघा एका मैदानात खायला लावले व्हिडिओ आहे किती व्हिडिओ युट्यूबला आहे.
आहे का व्हिडिओ काय
पाऊस पडत वळवायचीच नाही.
गाडी वळवली तिथं पण त्यानं तेच केलं असतं. वळ मग त्याला काय असं कळालं नाही वळाला चकडा.
हा
आ चार पाय दोन पायानं पण उड्या नको, चार पाय तळी करत होता दाना दन काय पाय बी लागला पाय मोड आपला हात पाय मोडणार की लागा.
होय ते तर काय
हा आणि बारके ना काय देऊ त्यामुळे लय जोराला बघा लागणार. पत्रे ते काय त्याला
नाही ना
पांढरं पडलं म्हटलं आहे ना. रायबा रायबा काय नाही एक नाही दोन नाही ने कुठे नाही आज तिकडे.
नाही अजून दोघांनी पण मार नाही पण आज चाललायच नाही नाही त्या दिवशी लागले त्या माणसाच्या
तर आणली रे आता चकडा घेऊन वेग आणतोयस जाऊ ऊस आणला का ऊस? हा ये पाय दुखायला लागले. आणि जस्ट घेऊन आलो बघा आत्ता ह्या दोघांनी. आणि हो बघा ह्यो अजून चिठ्ठीत आहे बरं का. कशानं खवाळा येऊ पण करू एक दिवस बाबऱ्याला मारणं म्हणजे बरं का बाबऱ्याला मारतो काय करणार. आणि बाबऱ्याला अंगावर यायला लागलाय मारायला. आता आणि बांधताना का नाही बाह्याला म्हटलं एक दोघं जण बांध्या असं पळत येते अंगावर का आला बघा. हाय एवढा ह्यो झाला अग्रेसिव्ह झालाय, रंगरूप सगळं दाखवायला लागला बाबरे. हाय ए बाबरे काय बसतोस काय जावंच म्हणजे फरक कावा पडलाय खरं सांगतो बाबऱ्यावर. हायटेकचं आपण इंजेक्शन दिलं एक मला वाटतं दहा बारा दिवस म्हणजे त्याचं ह्याच्यात गेलं त्या इंजेक्शनच्या ह्याच्यात म्हणजे ती गाठ वसरायला तोपर्यंत नर्वस होता. आणि जेव्हा ती गाठ वसरली सगळं झालं तेव्हापासून ह्यो असा थायथाय करायला लागला नुसता. कधीच त्यानं असं आणल्यापासून कधीच असं केलेलं नाही. हे बघा कसं करतोय बाबरे गप केला काय बाबरे. चला आता खाद्य ठेवून पाणी दाखवतो साहेबासनी. तर असा विषय आहे सुट्टीला लय दमवतो लय म्हणजे लय. फक्त एकच त्याचं वड ह्याच्यात वडगावला आम्ही नेलेला तवाच बाबऱ्या फक्त कमी पळाला ते आम्हाला कळालं नाही का कमी पळाला, कारण तो होता नर्वसच तवा. तेव्हा सुट्टीला पण गप उभा होता झाली तेव्हा काय म्हणजे काय पाहिजे होतं आम्हाला की बाबाची म्हणजे तब्येत ठीक नव्हती. जाऊ दे मला पण तेव्हा बेकार वाटलं आयला म्हणजे एवढं कसं स्पीड कमी लावलं साहेबांनी. आता बघूया आणि काय कसं आहे साहेबांचं काम.
आणि इकडे ही सगळी शिकवले मला वाटतं हेनच ह्या आपल्या रायबान. गाय बायस तुला फटकच पाहिजे बरं का. हे बघा ह्यो. हाय हेनच हेनच शिकवलं हेनच. ह्यो पण झटाला आहे, ह्यो बाबरेव झटाला बाबरेव. मला म्हणणार गावात नेलंस नाही रे रायबा. या इकडे इकडे. आणि आपले ब्रह्मा शेठ या, तुम्ही पण या, हा, या या. आहे का यांचं तर काय वेगळंच आहे. कालच्या व्हिडिओमध्ये शेअर केलं यांना काय केलेलं मैदान करामत. इकडं बघा आपल्या दावणीची आन बान शान बाजी शेठ निवांत लय लोड घेत नाहीत. तर आता ब्रह्माला घ्यायचा आहे आत, त्याला सकाळीच खाद्य ठेवून झाले. ह्या साहेबासून ठेवले खाद्य, ह्यासून ठेवलं आणि हे लयच अंगायला लागलं आहे. आता शिंगवाल्यासून बोलवून तेवढ्या शिंब्या टाकून घेतो त्याला, शिंगासनी काहीतरी लावून घेतो. नाही एक दिवस कोणाच तर मांडीत घालेल शिंगे. कशाने एवढ्या ॲग्रेसिव्ह झालं वाटलं नव्हतं मला, वाटलं लय गरीब आला काही.